नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. 26 जून छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आणि या जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी भाषण कसे करावे आणि या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन कसे करावे याबद्दलचीच माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीचं स्वरूप निवेदकाने कसे सांगावे किंवा भाषणामध्ये कोणते वाक्य घ्यावे तर ते पाहूया. समतेचा दीप प्रज्वलित करणारे, शिक्षणाचा महामंत्र देणारे छत्रपती शाहू महाराज, अस्पृश्यतेवर प्रहार करून मानवतेची मशाल घेऊन चालणारे राजे, शिक्षण, सामाजिक न्याय आणि ओबीसी हक्कांचे खरे शिल्पकार, त्यांच्या विचारांनी घडतोय नवा भारत, समतेचा, सन्मानाचा आणि संधीचा. चला, शाहू महाराजांच्या मार्गावर चालत समतेचं स्वप्न प्रत्यक्षात आणूया. तर आपण या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन कसं करावं हे या ठिकाणी पाहणार आहोत. एक, सुरुवातीला सूत्रसंचालकानं काय बोलावं, निवेदन करावं. नमस्कार, आपल्या सर्वांना वंदन, साष्टांग दंडवत. आजच्या या पावन मंगल दिनी आपले प्रेरणास्त्रोत, समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि न्यायप्रिय राजा श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवर, पाहुणे, शिक्षकवृंद, पालक, माझ्या विद्यार्थी मित्रांनो, टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्वांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मित्रांनो, या भारतभूमीला अनेक थोर विभूती लाभल्या, पण सामाजिक समतेचा दीप प्रज्वलित करणारे शाहू महाराजांचा प्रकाश आजही आपल्या वाटचालीस मार्गदर्शन करतो आहे. 2, अध्यक्षीय निवड याचं सूत्रसंचालन कसं करावं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदासाठी ज्यांच्या विचारांचं तेज, कार्याचा भक्कम पाया आणि नेतृत्व गुणांना आपण सगळे सलाम करतो, अशा मान्यवरांच्या निवडीसाठी मी विनंती करतो संस्थेचे सचिव किंवा प्राचार्य प्रमुख त्यांचं नाव घेऊन ते अध्यक्ष म्हणून घोषित करतील. 3, ईशस्तवन व स्वागत गीत. कार्य आरंभाला मंगलमयी सुरांनी सुरुवात व्हावी अशी आपली संस्कृतीची परंपरा आहे आणि अशा या वातावरणाला आध्यात्मिक सुरेल आणि भक्तिमय स्वरूप देण्यासाठी मी आमंत्रित करतो विद्यार्थ्याचं नाव घेऊन की ते ईशस्तवन या ठिकाणी सादर करतील. आणि ईशस्तवनानंतर आता स्वागत गीताच्या माध्यमातून आपल्या या कार्यक्रमाचं औपचारिक स्वागत या ठिकाणी आपण करून घेणार आहोत.
4. मान्यवरांचा सत्कार. सत्कार म्हणजे फक्त हार फुलांचा नव्हे, तर मनाच्या कृतज्ञतेचा सुगंध. म्हणून उपस्थित सर्वांचं स्वागत आणि सत्कार करण्याची ही आनंददायक वेळ आहे. मान्यवरांचं नाव सूत्रसंचालकानं घेऊन, संयोजकांचं नाव घेऊन त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होतोय. उदाहरणार्थ, आपल्या संस्थेचे मार्गदर्शक आणि सामाजिक कार्यात सदैव पुढे असणारे आदरणीय आबासाहेब शिंदे यांचा सत्कार प्राचार्य यांच्या नाव घेऊन त्यांच्या हस्ते करण्यात येईल. अशा पद्धतीने सत्कार करावा. 5. प्रास्ताविक. विचारांची दिशा ठरवतो तो प्रस्ताव. कार्यक्रमाची संकल्पना, हेतू आणि आयोजनामागील ध्येय धोरण मांडण्यासाठी मी आमंत्रित करतो. त्यांचं नाव घेऊन ते आपले प्रास्ताविक करतील. 6. पाहुण्यांचे मनोगत. ज्यांच्या अनुभवाचे वैभव आपल्यासाठी दीपस्तंभासारखे असते, अशा पाहुण्यांचे मनोगत ऐकणे ही एक शैक्षणिक पर्वणी आहे. आता आपल्यातील प्रमुख पाहुणे आपले विचार आणि शाहू महाराजांच्या कार्याविषयी मनोगत मांडतील. प्रत्येक पाहुण्याला सन्मानपूर्वक आमंत्रण द्या व त्यांचे थोडक्यात परिचय या ठिकाणी करून द्या. उदाहरणार्थ, आपल्या शिक्षण क्षेत्रातील एक सन्माननीय व्यक्तिमत्व आणि शाहू विचारसरणीचे अभ्यासक म्हणून परिचित असलेले आदरणीय बाळासाहेब जाधव, मी आपणास आपले मनोगत मांडण्याचे आमंत्रण देतो. 7. अध्यक्षीय मनोगत. शब्द नसतात केवळ उच्चार, ते असतात अनुभवाचे संचित. आता आपल्याला मार्गदर्शन ज्यांचं लाभणार आहे ते कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्यांचं नाव सूत्रसंचालकाने घेऊन त्यांच्या विचारातून शाहू महाराजांचा सामाजिक दृष्टिकोन, त्यांचे कालातीत योगदान आपण सर्वांनी समजून घेऊया. सरांना मी विनंती करतो, या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं. 8. आभार प्रदर्शन. आजचा हा कार्यक्रम सफलतेकडे नेण्यासाठी ज्यांनी अविरत परिश्रम घेतले, खरं तर ज्यांनी आपला बहुमोल वेळ या कार्यक्रमासाठी दिला आणि ज्यांची साथ लाभली, त्या सर्वांचे मनापासून आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करतो. त्यांचं नाव सूत्रसंचालकाने घेऊन त्यांनी आपले आभार प्रदर्शन व्यक्त करावे. आणि शेवटी 9. समारोप. या कार्यक्रमाचा औपचारिक समारोप करताना आपण सर्वांनी शाहू महाराजांच्या विचारांचे अनुकरण करत शिक्षण, समता आणि सामाजिक न्याय यासाठी आपल्या कार्यातून प्रत्येकानं योगदान द्यावं. हीच खरी आजची जयंती साजरी करण्याची पद्धत ठरेल. धन्यवाद. जय शाहू महाराज, जय भवानी, जय शिवाजी. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.